आपण सन्मान घ्यावा.
यानंतर सौ मेघा विक्रम भोसले, मुख्याध्यापिका, Hanuman Pre Primary and Brain Development Academy, Katphal, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आदर्श प्रेरणादायी मुख्याध्यापिका गौरव पुरस्कार.
सौ मेघा विक्रम भोसले, मुख्याध्यापिका, आपलाही गौरव होतोय. आपणास विनंती स्टेजवरती यावं.
सौ मेधा विक्रम भोसले. यानंतर सौ राबिया अमीर पाशा शेख यांना व्हॉइस ऑफ the year दोन हजार पंचवीस चा पुरस्कार प्रसन्न नवोदय फाउंडेशन तर्फे दिला जाणार आहे. त्यांनी तो स्वीकारावा.
ज्यांच्या आवाजाच्या हा कार्यक्रम बोलका ठेवला आणि हा कार्यक्रम व्यवस्थित शिस्तीत पार पाडण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून केलं ते Rabia Shaikh, voice of the year दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. आपणास विनंती, आपला यथोचित सन्मान होतोय. श्री दिनकर प्रभाकर चव्हाण, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरापूर, सो- तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, आपलाही सन्मान होतोय. आपणास विनंती स्टेजवरती यावं. शिक्षण क्षेत्रात केलेल्या महत्त्वपूर्ण कामगिरीसाठी हा दिला जात आहे. आपण शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेकां शिक्षकांना कौतुकावर कौतुकाची पाठीवर थाप देण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं आणि आज या कामाबद्दल आपल्या शिक्षण क्षेत्रातील जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. आपला सर आपला सन्मान करताना आम्हाला अभिमान वाटतो. सन्माननीय धनजी दे धनंजयजी देशमुख साहेब.